Audio Jungle.
स्वराज्य संस्थाच्या निवडणुका होऊ पाहत आहेत. एकंदरीत पुढच्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका असतील किंवा जिल्हा जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक, काय निर्णय घेतलाय आपल्या पक्षाने?
निर्णय काही घेतले नाही, पण आमचा अंदाज असा आहे, सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला आणि त्या निकालानुसार आता इलेक्शन लांबवता येणार नाही. त्यामुळे साधारणतः एक तीन एक महिन्याच्या आत ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल आणि त्याच्यात साहजिकच आम्ही सगळे सहभागी होऊ. आमचा प्रयत्न आहे, निर्णय अद्याप नाही, कारण आम्ही अजून चर्चा केली नाही.
हं. हं.
पण काँग्रेस पक्ष आहे, आमचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे आणि शेतकरी कामगार पक्ष आणि इतर छोटे पक्ष, आम्ही एकत्र बसू आणि एकत्र बसून एकत्र निवडणुकीला सामोरं जाता येईल का याचा विचार करू आणि त्याचा अंतिम निर्णय करून एकत्र निवडणूक लढवायची इच्छा आहे.
हं. महाविकास आघाडी म्हणून मुंबईमध्येही एकत्रच होईल की मुंबई वगळता इतर ठिकाणी?
अजून काही चर्चा झालेली नाही, पण मुंबईमध्ये आमच्या सगळ्यांच्यामध्ये अधिक शक्तिस्थान हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं, त्यामुळे त्यांना त्याचा विचारात घ्यावं लागेल.
दुसरीकडे आपण पाहतोय काल शिवसेनेचा वर्धापन दिन झाला. तुम्ही काय पाहिलं का वर्धापन दिनानिमित्त उद्धव ठाकरेंनी सांगितलं की ब्रँड संपवायचे, एकीकडे ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे विरोधकांकडून.
मला ठाऊक नाही, मी याच्यात फरक नाही.
साहेब, हिंदी भाषेविषयी एक चर्चा सुरू आहे की हिंदी भाषा अनिवार्य करा, याच्याबाबत भाजप फार आक्रमक दिसते.
कारण की सक्ती असू नये, पण हिंदी भाषेकडे दुर्लक्ष करणे तसे हिताचं नाही विद्यार्थ्याच्या दृष्टीने. सक्ती असू नये, शेवटी त्याला हवं आहे ते त्यांनी करावं. त्याच्या पालकांनी जे काही त्यांना मार्गदर्शन केलं त्यानुसार निर्णय घ्यावा.
पण साहित्यिकांनी बऱ्याचदा त्याला विरोध केलेला आहे, आपल्या महाराष्ट्रातून पण बराचसा त्याला विरोध, अनिवार्य नको म्हणजे हिंदी आपल्यात आहे मात्र.
म्हणून मी सांगितलं ना, सक्ती नको. बाकी तुम्ही येत असेल, शिकत असेल तर नाही म्हणण्याचं कारण नाही, पण ही गोष्ट दुर्लक्ष करून चालणार नाही की सबंध हिंदुस्थानची जी लोकसंख्या आहे त्याचे जवळपास पंचावन्न ते साठ टक्के लोक हिंदी बोलतात.
हो.
त्यामुळे सुसंवाद ठेवण्याच्यासाठी या भाषेकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही, पण त्याबरोबर सक्ती करणं हे योग्य नाही.
हं. साहेब, गेले आठ पंधरा वीस दिवसापासून पाऊस खूप राज्यभरात चालू आहे. अनेक ठिकाणी म्हणजे मुसळधार पाऊस, म्हणजे की पूर्वस्थिती परिस्थिती झाली, लवकर पाऊस आलाय, त्यामुळे अनेक ठिकाणी खरं तर शेतकऱ्यांचं पण नुकसान झालंय. कसं बघता म्हणजे याच्याकडे लवकर?
नाही, पण पाऊस चांगला पडतोय हे एका दृष्टीनं भाग्याचं लक्षण आहे.
हं, हं,
भूगर्भातल्या पाण्याची पातळी ही वाढेल आणि जवळपास वर्षभर पाण्याची चिंता होणार नाही अशी स्थिती आहे.
हं, हं,
काही ठिकाणी अतिवृष्टीनं नुकसान झालं पावसाळ्यात हे होते असतं आणि अशा वेळी सरकारने त्यांना मदत करावी, पण पाऊस अधिक पडणं हे नुकसानदायक नाही.
हं, हं.
साहेब, आपण बघतोय की माळेगावची जी निवडणूक आहे ही प्रतिष्ठेची केली जाते. स्वतः उपमुख्यमंत्री तळ ठोकून बारामतीमध्ये बसलेले आहेत. हो, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री.
उपमुख्यमंत्री. उपमुख्यमंत्री.
ते ठीक आहे सर, हा प्रश्न त्यांना विचारा.
साहेब, ए आय तंत्रज्ञानाच्या संदर्भात आज महत्त्वपूर्ण कार्यशाळा आयोजित केलेली आहे. काय त्याच्यामध्ये वैशिष्ट्य असणार आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा होऊ शकतो?
आणि दृष्टीनं उत्पादन वाढीच्यासाठी, शेती उत्पादनाचा खर्च कमी करण्यासाठी, खताचा खर्च कमी करण्यासाठी, पाणी कमी लागेल तसं यासाठी, या सगळ्या गोष्टीचा फायदा ए आयच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून होऊ शकतो. आणि म्हणून मी पहिल्यापासून प्रयत्न करतो तीस वर्ष की मुला मुलींना त्याचं ज्ञान घेण्याची संधी असली पाहिजे आणि ती सुदैवाने झाली. आत्ताच एक मुलगी, एक मिनिट, काय रे तू पुढे,
इकडे काय आहे इकडे दीदी.
ही मुलगी मालेगावची, तू काय शिकली?
B E in Artificial Intelligence and Data Science.
ऐकलं, बी ई म्हणजे इंजिनियर आहे या विषयात आहे.
आर्टिफिशियल.
आणि तुला दहावीला मार्क किती होते?
दहावीला ninety seven point twenty percent.
सत्त्याण्णव. बारावी?
बारावीला एटी सिक्स पर्सेंट.
आणि आता
आत्ता इंजिनिअरिंगला nine point three four C G P A out of ten.
तुमच्या मालेगावची मुलगी, म्हणजे बरं वाटतं की आपल्या भागातल्या. आणि वडील काय करतात?
वडील रोजंदारी करतात.
म्हणजे सामान्य कुटुंबात. तर आज या आणि ही शिकली इथंच आपल्या
हां, शारदानगर आणि व्ही पीमध्येच पूर्ण शिक्षण
विद्या प्रतिष्ठान आणि शारदानगर. तर आता हे आता ही अमेरिकेत झाली कुठं
Masters in data science and analytics U एसमध्ये, कोलंबिया युनिव्हर्सिटी ऑफ मिझोरी.
क्या बात. वा.
आणि म्हणजे रोजंदारी करणारे त्यांच्या घरातली मालेगावची मुलगी, तिचं सगळं रेकॉर्ड तिने आता सांगितलं आणि आता अमेरिकेत चाललेली आहे. हे सगळं आपण इथं उभं केलं त्याचे परिणाम आहेत. कारण आता ही शिकली, त्या दोन्ही संस्था आपण उभ्या केल्या.
साहेब, पी डी सी बँक त्या दिवशी साडे अकरापर्यंत उघडी होती असा आरोप रंजन तावरे यांनी केला आहे. एकंदरीत त्यांनी आचारसंहिता भंग झाल्याचा तक्रार देखील दाखल केली.
की लोकसभेची निवडणूक जेव्हा झाली तेव्हा वेल्ह्याला अशीच बँक ही रात्री बारा का दोन वाजता उघडलेली होती आणि त्यामुळे या बँकेमध्ये हा दुसऱ्यांदा घडतो. बँक कशी उघडेल? बँकेचं नेतृत्व करणारे जे लोक आहेत त्यांच्या काही सूचना असल्याशिवाय तो कर्मचारी कशाला उघडेल? आणि रात्री दोन वाजता बारा वाजता एवढी लोकांची सेवा करण्याची स्थिती आपल्या बँकेमध्ये दुसऱ्यांदा दिसते, याचा अर्थ काय समजायचं समजा.
कारखान्याच्या मतदार याद्या देखील तिथं सापडल्या.
ठीक आहे, मी काय पडणार नाही.
साहेब एकंदर साहेब एकंदरीत आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची पॉलिसी काय दिसते आपल्याला आता सध्या अमेरिकेसंदर्भात जी चालू आहे त्या संदर्भात काय वाटतं?
कशाबद्दल? अमेरिकेशी आपले संबंध चांगले आहेत, त्याच्याबद्दल काही वाईट नाही. काही गोष्टी असतात त्याच्यावर धोरणं त्यांची काही आपल्याला पटत नाहीत, पण जे पटतात ते घेऊन पुढं जायचं. अमेरिका जगातली महाशक्ती आहे हे दुर्लक्ष करून चालत नाही.
साहेब, अ, अहमदाबादला जो काही विमान दुर्घटना झाली त्याच्यानंतर वेगवेगळे अ, त्याच्यानंतरही दोन तीन अपघात होता होता वाचले एअर इंडियाचे.
इराण आणि.
त्याच्यानंतर वेगवेगळे तर्क लढवले जात आहेत की याच्यावर की सायबर हल्ला झाला किंवा वेगवेगळे हे झालं. कशा प्रकारे बघता एवढ्या मोठी खरं तर एअर इंडियासारखी?
मग चिंता करण्यासारखी स्थिती आहे, पण सायबर हल्ला झाला असेल असं मला वाटत नाही.
हं,
अर्थात मला काही ऑथेंटिक माहिती नाही, पण एअर इंडिया आणि एकंदर जी आपली यंत्रणा आहे त्याची थोडीफार माहिती मला जी आहे ती माहिती लक्षात घेतली तर जी खबरदारी घ्यायला पाहिजे मेकॅनिकल साईडनी ती एअर इंडिया नेहमी घेत असते.
हं, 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 हं.
त्यांच्याकडे तशी टीम आहे. दुर्दैवानं हा अपघात आहे, त्याची आता इन्क्वायरी होते, काय असेल ते त्यातनं.
बाहेर नाही.
साहेब, मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमा प्रश्नी समिती स्थापन झालेली आहे. यामध्ये तुमचा देखील समावेश करण्यात आलेला आहे.
चांगली गोष्ट नाही का? हा माझा समावेश केला का मला माहीत नाही, पण नेहमीच हा प्रश्न ज्यावेळी येतो त्यावेळी मी त्याच्यात असतो. पण माझी महाराष्ट्राची भूमिका मांडायला राज्य सरकारला पक्षाची भूमिका न घेता सहकार्य करण्याची माझी नीती आहे.
साहेब.
सगळे.
Thank you.